एकूण वीस किलोमीटरचा तिरुपती ते तिरुमलाचा संपूर्ण घाटाचा टाइम लॅप्स आता काही मिनिटात तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर तिरुपती ते तिरुमला या दरम्यानच्या बस सर्व्हिसची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ चुकवू नका. तिरुपतीतील सर्व मंदिरांची सिरीज आपल्या चॅनलवर लवकरच येते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भारतातलंच नाही तर जगातलं एकमेव श्रीमंत मंदिर म्हणून तिरुपती बालाजी या मंदिराला का संबोधतात याचं कारण आपल्याला माहिती आहे? तर याचं कारण म्हणजे दररोज लाखो भक्त इथं येऊन बालाजी भगवानांचं दर्शन घेतात आणि आपापल्या श्रद्धेनुसार सोनं, नाणं, पैसा किंवा केसांचं दान अर्पण करतात. भगवान विष्णू यांचे अवतार मानले जाणारे श्री व्यंकटेश्वरा स्वामी इथे वैकुंठातून अवतरले अशी श्रद्धा आहे. सात टेकड्यांच्या सृष्टीमधील या दिव्य मंदिराला सप्तगिरी असंही नाव दिलं गेलंय. इतिहास असं सांगतो की इथं पांडव काळापासून पूजा सुरू आहे आणि विजयनगर साम्राज्यापासून आजपर्यंत मंदिराची श्रीमंती ही वाढतच चालली आहे. दैनिक येणाऱ्या दानामुळे हे मंदिर जगातलं सर्वात श्रीमंत ठरलंय. हजारो कोटींचं सोनं, नाणं आणि दागिने इथे कायम जमा होत असतात.
तिरुपतीच्या रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर समोरच्या बाजूला तिरुमलाला जाण्यासाठी बसेस उपलब्ध आहेत.
रोजच्या येणाऱ्या दानामुळे हे मंदिर जगातलं सर्वात श्रीमंत मंदिर ठरलंय. हजारो कोटींचं सोनं, नाणं आणि दागिनेही इथं कायम जमा होत असतात. विशेष म्हणजे भक्तांची भावना इतकी प्रबळ आहे की ते आपल्या केसांचा सुद्धा दान भगवान बालाजींना अर्पण करतात. असं म्हणतात की जगातलं सर्वाधिक वार्षिक दान याच मंदिरात होतं. पण खरी श्रीमंती फक्त सोन्यात नाही, तर ती लाखो भक्तांच्या श्रद्धेमध्ये दडलेली आहे. भक्तांच्या निष्ठेमुळे तिरुपती मंदिराचं नाव जागतिक पातळीवर चमकतं. तिरुमला ते तिरुपतीच्या प्रवासामध्ये आपण बसमध्ये बसल्यानंतर इथं हा चेक पॉईंट येतो. या चेक पॉईंटला सर्वांना उतरून आपल्या बॅग्स आणि आपल्याबरोबर असलेलं इतरही सर्व सामान चेक करावं लागतं. आता या बसेसचं तिकीट कसं काढायचं याची सविस्तर माहिती पुढे बघूयात.
तिरुपतीच्या रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर समोरच्या बाजूला तिरुमलाला जाण्यासाठी बसेस उपलब्ध आहेत. या बसेस नॉन ए सी आणि ए सीमध्ये उपलब्ध आहेत. नॉन ए सी बसचं तिरुपती ते तिरुमलाचं भाडं नव्वद रुपये आणि जर तुम्ही रिटर्न तिकीट काढलं तर एकशे साठ रुपयात रिटर्न तिकीट मिळतं. त्याचबरोबर ए सी बसचं एकशे दहा रुपये तिकीट आहे आणि रिटर्न तिकीट काढलं तर दोनशे रुपये तिकीट पडतं. तिरुपती ते तिरुमला हा जाण्याचा एकूण वीस किलोमीटरचा मार्ग जवळजवळ पंचेचाळीस मिनिटात इथल्या बसेस कव्हर करतात.
जर तुम्ही रेल्वे स्टेशन किंवा बस स्थानकावरून इथलं तिकीट घेतलं नसेल तर या बसेस पुन्हा एकदा अलिपिरी बस स्टँडवर थांबतात. तिथं उतरून तुम्ही तुमचं तिकीट काढू शकता. हे अलिपिरीचं बस स्थानक सोडल्यानंतर तुम्हाला लागतो तो मूळ घाट रस्ता. हा घाट रस्ता सगळ्या इतर घाटांपेक्षा थोडा जास्त वेडावाकडा आहे, त्यामुळं तुम्हाला जर गाडी लागत असेल तर तुमच्यासोबत प्लॅस्टिकची पिशवी जरूर ठेवा.
तिरुपतीमधील लाडू तर इतके जगप्रसिद्ध आहेत की त्याला जी I tag मिळालेला आहे. याचा आस्वाद घेणं हे भक्तांसाठी एक पुण्य मानलं जातं. प्रत्येक कानाकोपऱ्यात दिव्यता, प्रत्येक क्षणात भक्ती हेच या तिरुपतीच्या मंदिराचं वैशिष्ट्य मानलं जातं. म्हणूनच तिरुपती बालाजी म्हणजे एक मंदिर नाही आहे, तर भक्तीचं, श्रद्धेचं आणि समृद्धीचं शाश्वत एक प्रतीक मानलं जातं. आणि याच कारणामुळे तिरुपती बालाजी आज जगातलं सर्वात श्रीमंत मंदिर म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, प्रत्येक मंदिराची व्यवस्थित सखोल माहिती काढणं, ती माहिती तपासून पाहणं, त्यानंतर त्या मंदिराला भेट देऊन तिथलं व्यवस्थित शूट करून, एडिट करून आपल्यासमोर ती माहिती मी व्यवस्थित सादर करत असतो. या सगळ्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे माझी ही मेहनत जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर या व्हिडिओ आधीही मी बऱ्याच मंदिरांना भेटी दिलेल्या आहेत. तिथलं दर्शन घेण्याचं मला सौभाग्य लाभलेलं आहे. त्या मंदिरांचे व्हिडिओही माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्यामुळे ते सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते व्हिडिओही आवर्जून पहा. ज्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स आणि जास्तीत जास्त कमेंट्स मिळत असतील, जास्तीत जास्त लोक शेवटपर्यंत व्हिडिओ जो बघत असतील तो व्हिडिओ यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवत असतो. त्यामुळं हा व्हिडिओ संपल्यानंतर खाली प्रत्येकाने कमेंट नक्की करा. दुपारी दीड वाजता सुरू केलेला प्रवास सव्वा दोन वाजता मी तिरुमलाला येऊन पोहोचलो. पण हा प्रवास इथेच थांबत नाही आहे. तिरुपतीमधील पद्मावती मंदिर, गोविंदराज मंदिर आणि इतर सगळ्या मंदिरांचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर लवकरच येत आहेत. त्यामुळे पार्ट टूसाठी खाली कमेंट नक्की करा. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.